सोलापूर जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे एका कारमधून गोवा राज्यनिर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला. या गुन्ह्यात समाधान पठाण गायकवाड वय 19 याला गजाआड करण्यात आलंय. न्यायालयानं त्याला 2 दिवस पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांना मिळालेल्या खबरीनुसार त्यांनी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे पंढरपूर कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली असता त्यांना समाधान पठाण गायकवाड, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर हा त्याच्या टाटा इंडिका क्रमांक MH 12 NX 2193 या वाहनातून गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याच्या स्थितीत मिळून आला. वाहनाची झडती घेतली असता त्यात खाकी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये गोवा राज्य निर्मित 750 मिली क्षमतेच्या रॉयल क्लास विस्कीच्या 122 सीलबंद प्लास्टिक बाटल्या, ॲड्रियल क्लासिक विस्कीच्या 70 सीलबंद बाटल्या, मॅकडोवेल नंबर 1 विस्कीच्या 180 मिली क्षमतेच्या 48 सीलबंद प्लास्टिक बाटल्या तसेच विदेशी मद्याचे बनावट 3000 बुचे मिळून आल्याने आरोपी समाधान पठाण गायकवाड याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांच्या समक्ष हजर केले असता न्यायालयाने आरोपीस 2 दिवसांची कस्टडी मंजूर केली आहे. या कारवाईत 2,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.